भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धर्म स्वीकारला. त्या घटनेला 69 वर्ष पूर्ण झाली आणि त्यामुळे शेकडो बौद्ध बांधव हा उत्सव साजरा करण्यासाठी मूर्तिजापूर शहरातील बसस्टँड नजीकच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती स्मारकाजवळ जमले होते. 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने शहरासह पंचक्रोशीतील डॉक्टर बाबासाहेबांचे शेकडो अनुयायी अभिवादन करण्यासाठी पहाटेपासूनच गर्दी करीत होते. तर नागपूर येथे दीक्षाभूमी येथे जाणाऱ्या अनुयायांसाठी समाजसेवक संदीप सरनाईक यांच्या वतीने भोजनाची व्यवस्था उपलब्ध करून दिली. जगात शांतता निर्माण झाली पाहिजे याकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्धांचे विचार मार्गदर्शक आहे आणि अशी भावना बाबासाहेबांच्या अनुयायांनी यावेळी व्यक्त केली आहे.
काय सांगाल बाळासाहेब, आपण सुद्धा मोठ्या प्रमाणात जात पात धर्म पंथ भेद हे विसरून समाजकार्यामध्ये अग्रेसर असतात. आजच्या दिवशी काय बोलाल?
सर्वप्रथम मी अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, विश्ववंदनीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले, तसेच अहिल्यादेवी होळकर, मा रमाई, मा भीमाई या गाडगेबाबा या सर्व थोर पुरुषांना अभिवादन करतो व आज 1956 रोजी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथे आम्हाला दीक्षा देऊन म्हणजे जो बौद्ध केलं, जे बौद्धात रूपांतर केलं, त्याच्यामुळे बाबासाहेबांचे कोटी कोटी उपकार आमच्या समाजावर आहेत. तेच नाही तर ते आम्ही उपकार कधीही विसरणार नाही. तसेच त्यांचे एकट्या फक्त बौद्ध जातीवरच नाही तर येथील येणाऱ्या प्रत्येक घटकावर SC, ST, OBC, NT प्रत्येक जातीला त्यांनी प्रतिनिधित्व दिलेलं आहे. तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नुसतं बौद्ध समाजाचे नेते नसून सर्व समाजाचे नेते आहेत, ही सर्वांना जाणीव असली पाहिजे व याच्यानंतर धम्मचक्र प्रवर्तन दिन हा याच्यापेक्षा मोठा जल्लोषात झाला पाहिजे एवढी अपेक्षा व्यक्त करतो.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.